आणि उन्हातानाचं सकाळी 11 ते जवळपास 5-6 वाजेपर्यंत गावात कोण म्हणजे माणसाचा उन्हामुळं एवढी उष्णता आहे की कार्यक्रम घेणं किंवा बैठका घेणं शक्यच होत नाही. त्यामुळे सकाळी तर लवकर 3-4 गावं, संध्याकाळी, त्याच्यामुळं 10-15 मिनिटं कसं कसं तर करून प्रत्येक गावाला आपण या ठिकाणी भेट देण्याचा प्रयत्न करतो. बांधवांनो, निश्चितपणानं भविष्य काळामध्ये मध्यंतरीत मी संगमनेर, रौळगाव, गौडगाव या मालेगाव या सगळ्या गावांना भेटी दिल्या त्या साठवण तलावाच्या कामकाजाच्या निमित्तानं. तुमची चालू झाली का नाही? दुसरा, ते सगळी कामं बघत बघत सगळ्या जवळपास 37 साठवण तलाव आपण मंजूर केलेले आहेत. त्यापैकी एक 17-18 साठवण तलावाला मला भेटी देता आल्या, परंतु या निवडणुकीच्या मुळे उमेदवाऱ्या फायनल करायच्या त्यामुळे मला 2 महिन्यातले 35 दिवस मुंबईलाच मी अडकून बसलो. त्यामुळे माझा दौरा अर्धवटच राहिला. त्यामुळं जास्त पळापळी या ठिकाणी होत असताना तुम्ही मला सगळेजण सांभाळून घ्याल अशी मला एक त्या ठिकाणी 100% अपेक्षा आहे. आणि मीही तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी असतोय. तुम्हीही मला एवढ्या कमी वेळामध्ये मला जास्त गावं करायच्या, सगळ्यांना जर भेटलो मी, आता बघा मी रुईमध्ये आलोय, 100% मला खात्री आहे की 200-250 मतं जास्त मिळतात. ज्या गावात मी जातो त्या गावात तसंच होतं. कारण माझे विचार किंवा मला नेमकं काय करायचंय सगळ्यांच्या बाबतीमध्ये किंवा माझी भावना काय आहे तालुक्याच्या बाबतीमध्ये, त्या गोष्टी तुमच्या बरोबर चर्चा केल्यानंतर तुमच्या मनातले सगळे संभ्रम बांधवांनो, शेतकरी बांधवांनो निघून जातात. तुम्हाला पूर्णपणे खात्री पडते की हा एक आपण तयार केलेला कार्यकर्ता, आपण केलेला आमदार निश्चितपणानं आपल्या तालुक्याचा विकास करेल, आपल्या शेतीच्या पाण्याचे प्रश्न सोडवून, गावगावच्या पाण्याचे प्रश्न सोडवून गावगावातला विकास निश्चितपणानं करेल, भागाचा विकास करेल, उद्योगधंदे तालुक्यामध्ये आणन आणि आणतो ही भावना 100% तुमची निर्माण होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आज 2 साठवण तलाव आपण आपल्या भागामध्ये दिले. बार्शी उपसा सिंचन योजना उकळाई भागामध्ये मोठ्या थाटामाटात चालू आहे. आज साठवण तलाव, किटीवेर आणि उपसा सिंचन योजना एक 1.25 ते 1.5 वर्षाचा कालावधी आहे फक्त बांधवांनो. तुम्हीच बघा सगळेजण, तुम्हाला नव्यानं 50,000 एकर जमीन बारमाही दुर्दैवानं अशी विचित्र परिस्थिती आली तर त्याला मी काय करू शकणार नाही, परंतु 12 महिने 50,000 एकर जमीन भिजल अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि हा काळ फक्त 1.25 ते 1.5 वर्षाच्या आत या बार्शीला बघायला मिळणार आहे, एवढी हमी मात्र मी 100% तुम्हाला या ठिकाणी देतो. एवढं मोठं काम आपण पाण्यावरती करतो. दुसरा मुद्दा, बार्शीमध्ये MIDC चालू आहे, त्या ठिकाणी कारखाने चालू आहेत, सोयाबीनचा प्लांट चालू आहे. वैरागची अस्मिता असलेला सुद्धा संतनाथ कारखाना आपण चालू करतोय, त्या ठिकाणी MIDC आपण करतोय. वैरागला सुद्धा पाणी पुरवठ्याची योजना त्या ठिकाणी देणार आहे. आज आपण बार्शीची सुद्धा पाणी पुरवठा योजना मंजूर केली. आज प्रत्येक गावागावामध्ये तुमची जलजीवन मध्ये नाही का घ्यायची का? तुम्हाला सुद्धा जलजीवन मध्ये प्रस्ताव द्या. 100 गाव आतापर्यंत केलेत. आणखीनही तुमच्या गावाला जर पाणी पुरवठा योजना आवश्यक असेल तर तुम्ही मला सांगा, ती आपल्याला चालू आहे ना, दिली की मग नाही काय म्हणता? दिली 100 गाव. मी म्हणलं रुई कशी राहिली तुम्ही? आज 100 गावाला दिली, जवळपास 125 कोटीहून निधी त्याला आणला बांधवानं. सगळ्या रस्त्याला पैसे आणले. गावामध्ये जिल्हा परिषद शाळेला सुद्धा 20 लाख दिल्यात. दोन्ही मंदिराला 10-10 लाख रुपये, जनसुविधामध्ये 7 लाख रुपये दिल्यात. आता राहता राहिला तुमचा हा प्रश्न बरोबर या रस्त्याचा, त्याला सुद्धा निधी टाकला. तर तुमच्या माहिती करता सांगतो, PWD ग्रामीण भागातले रस्ते PWD कडनं, मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना, असं एकही हेड या ठिकाणी कुठलंही मी शिल्लक ठेवलं नाही. परंतु दुर्दैवानं आता आमच्याबद्दल गैरसमज केला जातो की मी त्रास देतो, काय कॉन्ट्रॅक्टर लोकांना मजुराचे पण पैसे द्यायला नाहीत. मी खरं बोलतो तुम्हाला, तर वाईट वाटू द्या कोणाला, आणि त्याच्यामुळे कामगार सुद्धा त्यांच्याकडे नाही. त्याच्यामुळं मी नोटिसावर नोटिसा काढल्या आणि कामं जर चांगली केली, क्वालिटीची केली तर कोणाला त्रास होण्याचं काहीच कारण नाही. आता ही लवकर पेमेंट करत नाही, तुम्ही माहिती घ्या बांधवांनो काय चाललेलं आहे. मी काय कोणाबद्दल टीका करत नाही. आणि उलट म्हणायचं की तक्रार दिली, तक्रार कधी होती? काम खराब केल्यानंतर. कामं चांगली करा ना. आता तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून किंवा प्रत्येक ह्याच्यातून बघितलं असेल किंवा माझं भाषण प्रत्येक ठिकाणी ऐकलं असेल की जर क्वालिटी कोणी खराब केली, ऐकलं ना तुम्ही, मी स्वतः मशीन पाडणार किंवा ते उकरून परत करायला लावणार. आता ही माझी चूक आहे का बरोबर आहे तुम्हाला सांगा. आता काम दिल्यानंतर चांगलं काम करायची कोणाची जबाबदारी आहे? मग आता काय काय जणांना राग यायला लागले, तुम्ही काय करू द्या, तुम्ही म्हणा कसं पण करू द्या, 2 मिनिटात मी माघार घेतो, घेऊ का? कामं चांगली करू द्या. आणि जर त्यांनी कुणी आगाऊपणा मुद्दामून करत असेल की राजूभाऊची बदनामी करायची, काम उशिरा करायचं, अवघड आहे त्यांचं. सगळी कामं पुढच्या 15-20 दिवसामध्ये मी काढून घेणार आहे तुम्हाला. सगळ्या नोटीस दिल्यात तुम्ही, सगळ्या नोटीस दिल्यात. 15 दिवसांना जर कुणी आगाऊपणा असा केला, कुणी राहू दे, माझा सक्का भाऊ उभा राहीना, मी तुम्हाला सांगतो, मी माफी देणार नाही. आणि जर त्यांनी शहाणं बनावं, पटकन क्वालिटी मधली कामं करावी, कुणाला कुठलाही त्रास होणार नाही. तुमच्या साक्षीने मी हमी देतो. तुम्ही मला जबाबदार, माझ्याकडनं जर त्रास झाला तर, पण चांगलं काम आणि वेळेत करायचं. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी उघड निवडणूक आहे म्हणून आगाऊपणाचा निवडणूक बघा तुम्ही झाली की काय करते. आणि मुद्दामून फक्त जनतेमध्ये संभ्रम करायचं की कुठंतरी खोड्या, परंतु हे काम त्यांनी घेतलंय, ज्यांनी घेतलंय त्याला करावंच लागणार आहे, ते क्वालिटीमध्ये काम करावं लागणार आहे. त्याच्यामुळं थोडं जरी 4 दिवस थोडा त्रास झाला तरी जरा थोडं सहन करा माझ्यासाठी, पण ज्यांच्यामुळे त्रास झालाय त्यांना मात्र जास्त त्रास होणार आहे, त्यांनी ओळखून घ्यावं. त्याच्यामुळं या ठिकाणी निधीची मी कधी कमतरता भासून दिली नाही. तुम्ही माहिती घ्या, तुळजापूर रस्त्याला सुद्धा जवळपास 376 कोटी एकाच रस्त्याला निधी दिला. आज संपूर्ण आपल्या ग्रामीण भागामध्ये 550 ते 600 कोटी रुपयाचा निधी दिला बांधून. एवढे पैसे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा हे सगळ्यांनी दिले. आपल्या साठवण तलाव इथं दिला, मालेगावला दिला, संगमनेर, गौडगाव ह्या भागावरती माझं जास्त का लक्ष आहे? तुम्हीच विचार करा, ह्या भागाला कधी पाणी येणार आहे का उजनीचं? फक्त एकच स्रोत आहे आपल्याला, हे जवळगावला तुळजापूरच्या काय ना गाव, माझ्या लक्षात येत नाही गाव, तिकडून एक पाणी आणण्याचं तिथून एक चान्स आहे. आणि दुसरा मुद्दा, मराठवाड्याला पाणी जाताना आपण या आपल्या ज्या नद्या उत्तरेकडनं दक्षिणेकडे वाहतात तो एक संधी आपण घेऊ शकतो. आणि त्या दृष्टिकोनातून या भागामध्ये पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये मग सगळा हा पूर्ण भाग, तुम्ही तांबेवाडी सुद्धा घ्या, लमाणतांडा घ्या, इकडं सगळा चढावरचा आणि माडरावरचा भाग आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त साठवण तलाव ह्या भागामध्ये मी टाकायला लागलेलो आहे. आणि या ठिकाणी काम करत असताना कुठलीही कधी शेतकरी बांधवांना अडचण येणार नाही. तुम्हाला तर रोईला येणार नाहीच म्हणजे नाहीच, तुम्ही त्याच्याबद्दल काळजी करू नका. एवढीच या ठिकाणी विनंती आहे की खरोखर मी तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो बांधवांनो की एखाद्या कॅबिनेट मंत्र्याचा सुद्धा मतदारसंघ तपासा, एवढे 2500 कोटी रुपये कुठंच कुणाला एवढ्या 18-20 महिन्यामध्ये मिळत नसतात. एवढे पैसे शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी दिले. आता मी माझ्या विधानसभेत सुद्धा जास्त काम करायला लागलो ह्या निवडणुकीत. का काय माझा स्वार्थ नाही मित्रांनो, पुढे आणखीन 4 काम आपल्याला करून घ्यायच्यात, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरी एक गोष्ट आहे की माझा स्वभाव असा आहे की मला 30 वर्षापासून जनतेने हातातल्या फोडासारखं सांभाळलं, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी काहीतरी करायचं म्हणून मी पळतोय. आणि ज्या माणसाने आपल्या तालुक्याला एवढा मोठा निधी दिलाय, तालुक्याला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न चालू केलाय, तालुक्याचं अर्थकारण वाढायला लागलंय, तालुक्याचं बागायत क्षेत्र वाढणार आहे, तालुक्यामध्ये उद्योग वाढायला लागले, तालुका आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायला लागलाय, तालुक्यातली दळणवळणाची साधनं मजबूत व्हायला लागल्यात. त्याच्यामुळे ज्या लोकांनी किंवा ज्या माणसांनी आपल्यासाठी एवढं योगदान दिलं, ज्यांनी काय राजकारणात तर सगळीच राजकारण करते, मी पण करतोय, 288 आमदार आहेत, माझ्या अगोदरही केलंय, आजही होतंय, माझ्या नंतर पण होणार आहे. परंतु ज्या व्यक्तिमत्वाने नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेबांनी, फडणवीसांनी आणि अजितदादांनी एवढं मोठं जर आपल्यासाठी काम केलं असेल तर तुम्ही सांगा, माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी किंवा तुमच्यासारख्या प्रामाणिक सगळ्या शेतकरी बांधवांनी त्यांच्यासाठी काय करायला पाहिजे एवढं तुम्हीच उत्तर द्या. आपण उतराई करायला पाहिजे का नाही? आज तुम्ही मग आम्ही म्हणल्यासारखं विकासाचं तर बघा तुम्ही, परंतु जो आपल्या शेतकऱ्याला मदतीचा हात दिलाय, दुष्काळ निधी, अतिवृष्टी, सततचा पाऊस, पीक विमा, फळबागाचं अनुदान, आता तीव्र दुष्काळ, येलो मोजॅक सोयाबीनचा विषय, 422 कोटी रुपये आपल्याला 19 पासून 24 पर्यंत दिले. कधी एवढे पैसे पडले का अकाउंट? हे आले की ती येते तर ती हे आले की कुठले घेऊन कुठले नाव झालं का ना असं? आणि अशा परिस्थितीमध्ये मी जे पण काम सांगितलं कुठलंही काम त्यांनी नाकारलेलं नाही. त्याच्यामुळं तोही मुद्दा महत्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, काम माझ्या अगोदर होती, आज आहेत, उद्या पण होणार. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आपला देश हिताचा आहे मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा. आज या ठिकाणी ही लोकसभेची निवडणूक आहे का ग्रामपंचायतीची मला पण कळलं नाही, कारण एवढं मी पण कधी पडलो नव्हतो. परंतु माझ्यासारख्या एका स्वाभिमानी कार्यकर्त्याला एक समोर एकदम वेगळी चिंता वाटायला लागली, आपण एवढं का पळतोय? सगळ्यांच्या लक्षामध्ये 0 मिनिटात एक विषय यायला पाहिजे. आज मी सांगतो की थोडं रुपयाचा फायदा होईल, नुकसान होईल. फायदा तर 100% नरेंद्र मोदींच्या माध्यमातून झालेलाच आहे. सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, आयुष्यमान योजना, कोरोनामध्ये देश वाचवला, अर्थव्यवस्था मजबूत ठेवली, देश सुरक्षित ठेवला, बॉर्डरच्या सीमा मजबूत केल्या, मेक इन इंडियामध्ये आपले शस्त्र बनवायचं, दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून होतो, आज आपण निर्यात करतोय, लस निर्माण केली, निर्यात केली, फुकट लस दिली, सगळ्या गोष्टी या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या माध्यमातून आपण पाहिले. सगळ्यात महत्वाचा मुद्दा मित्रांनो, सर सलामत तर पगडी हजार. काश्मीरमध्ये काय अवस्था होती आपल्या मिलिटरीची, काय सैनिकाची होती, डोकं फोडत होती काय काय अतिरेकी किंवा ती पोरं दगड घालायची. हाय हिंमत आता 10 वर्षात कुणाची? कुठं बॉम्बस्फोट झाले, कुठं दंगली झाल्या का? मग शेवटी जगायचं कसं आहे? आणि सर्वस्व जे असते आपलं अवलंबून ते देश हितावरती असते. आणि नेमकं देशाचं रक्षण करणारा मजबूतीनं कोण माणूस आहे एवढंच मला तुम्ही सांगा. आज आपण नरेंद्र मोदी आणि दुसरा माणूसच मला हुडकून दाखवा आजच्या मितीला, तर उद्या कोण असेल मला देव जाणार, परंतु आज नरेंद्र मोदी मत द्यायचं नाही तर कोणाला द्यायचं तेवढं नाव सांगा फक्त. कुणाला देणार आपण मत?
आज आपल्या जगामध्ये सर्वश्रेष्ठ असा पंतप्रधान ठरलेले, जे आज अमेरिकेचा सुद्धा राष्ट्राध्यक्ष त्यांना सल्यूट करतो, अमेरिकेचा, रशियाचा सगळे राष्ट्राध्यक्ष जर त्यांना एक आदरानंही करतात, तर आपल्या भारतवासियांनी सुद्धा त्यांचा सन्मान करणं किंवा त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं मित्रांनो ही जबाबदारी आहे. आणि पंतप्रधान करत असताना आपल्या धाराशिवचं उस्मानाबाद लोकसभेचं मत आणि त्या मताचा सहभाग त्याच्यामध्ये असणं हे अत्यंत गरजेचं आहे. कामाचं सोडून द्या, एखादं दुसरं काम तुम्ही ज्या सांगा मला, जर नाही केलं तर त्या माझं नाव बदललं मी, त्याच्याबद्दल तुम्ही कोणीच काळजी करू नका. कामाच्या बाबतीमध्ये अजिबात चिंता करू नका. तुम्ही सांगा मला भाऊ हिथंही करायचं, एक काय दोन देतो, आपल्याला काय ते कुणी नाही म्हणत नाही, परंतु मग मी सांगितल्याप्रमाणे आपली पण एक मानसिकता अशी असली पाहिजे की या बार्शी तालुक्याला मला पण आठवत नाही एवढे पैसे कधी आले, मला पण आठवत नाही. मी जसं राजकारण करतोय तसं आदरणीय नानांबरोबर इकडे फिरत होतो, पण तुला आपण आठवत आहे, मी आमदार व्हायच्या अगोदर पण फिरायचो पंचायत समिती, सगळं ही विदर्भ आहे का काय असं वाटायचं. सगळे रस्ते जर बघितले तर सगळे गोटेच, सगळा कधी त्या कमांडरची पण गोटा एखादा सटकायचा आणि फटकरणं कोणाला लागायचं, ही परिस्थिती इकडे होती. कासारी भालगाव सगळं भागात काय होतं मला सांगा, खुरपं पण द्यायचं म्हणलं तर चिठ्ठीशिवाय मिळत नव्हतं. परंतु आज बदललंय का नाही काय? आज 2004 ते 9 काय कामं या भागामध्ये केली, आता तर कहर केला. ठीक आहे, आता कुणी आगाऊपणा करत ती बघतो मी, त्याची काळजी करू नका. परंतु एवढा मोठा या भागामध्ये आपण विकास करत असताना आपण आपल्या देशाची निवडणूक आहे बांधवांनो, ग्रामपंचायतची निवडणूक नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, आमदारकी नाही, देशाचं भवितव्य जगाचं लक्ष लागलेलं आहे, देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळं येणाऱ्या या 7 तारखेला आपल्या उमेदवार आदरणीय अर्चनाताई पाटील यांना आपण घड्याळ चिन्ह आहे, महायुतीचे उमेदवार आहेत, आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी हात जोडून विनंती करतो आणि कामाची जबाबदारी माझ्यावरती सोपवावी अशी विनंती करून आपण माझ्या हाकेला ओ द्या एवढीच अपेक्षा करून आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. घाई गडबड आहे, परत एकदा निवांत मला बोलावं, 2 तास येऊन गावात बसतो, 2-3 तास, परंतु आता मला पुढची गावं करण्याची, कारण 10 वाजेपर्यंतच प्रचाराला वेळ आचारसंहिता आहे. काय काय ठिकाणी माझ्याकडनं पण थोडं मागं पुढं व्हायला लागलंय, अधिकारी बिचारे अडचणी देतील आपल्यामुळे, त्यामुळं मला इथून निघण्याची परवानगी द्यावी एवढी हात जोडून विनंती करून माझ्या 2 शब्द संपवतो.